नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक कोथिंबीरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. एक दोन नव्हे तर तब्बल पाच वेळेस या कोथिंबीरची पेरणी या प्लॉटमध्ये केलेली आहे. दोन हजार चोवीस जूनपासून इथं पेरणी करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण यशोगाथा किंवा उन्हाळी कोथिंबीरचं नियोजन आपण थोडक्यात या शेतकऱ्याकडून जाणून घेऊयात. सर नमस्ते, तुमचं नाव सांगा संपूर्ण,
नमस्ते, मी अविनाश यशवंतराव पाटील, गाव गाव कोथळी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
ॲड्रेस तुमचा, जिल्हा धाराशिव. आता हे प्लॉट जसं व्हिडिओमध्ये मी म्हणलं की पाचव्या वेळेसचं प्लॉट आपण इथं पेरणी केलेली आहे.
शंभर टक्के बरोबर.
तर जून महिन्यापासून तुम्ही इथं काय काय ट्रीटमेंट केलेत किंवा सध्या ह्या प्लॉटची पण तुम्ही संपूर्ण यशोगाथा, खत, पाणी, फवारणी किंवा मेहनत किंवा पाणी नियोजन काय काय केलं, एक थोडक्या शब्दामध्ये आपल्या शेतकऱ्यांना कळवण्यात यावे.
पेरणीला आपण बीज प्रक्रिया केल्याशिवाय आपण कधीच पेरणी करत नाही.
हम्म, हम्म.
नंतर आपण ह्या प्लॉटमध्ये साठ किलो बियाणं पडलेलं आहे ह्या वेळेस.
किती एकरचा प्लॉट आहे?
हा साडेतीन एकरचा प्लॉट आहे
साडेतीन एकरचा प्लॉट आहे. साठ एक साठ किलो बियाणे तुम्ही टाकण्यात आलेलं आहे.
पडले. त्याच्यापूर्वी आपण पेरणीपूर्वी तीन पोते सल्फर टाकलेलं आहे, जिंक आणि बोरॉन एक, आणि तीन पोते वी चोवीस चोवीस झिरो पेरणीसोबत दिलेलं आहे.
हम्म. पेरणीसोबत दिलेलं आहे. बरं, तर आता मला सांगा इथं पूर्व मशागत तुम्ही काय काय केले पेरणी अगोदर?
पेरणी अगोदर आपण ट्रॅक्टरची पाळी मारून घेतली.
म्हणजे जमीन कोणती होती अगोदर पेरणी अगोदर? काय होती? कोथिंबीरच होती,
पेरणी नाही नाही कंटिन्यू जूनपासून पेरणी कोथिंबीरच आहे ना इथं.
कोथिंबीरच आहे. तर डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट पाळी मारून रोटर टाकलो. रोटर टाकली केल्यानंतर
आपण रोटर मारते वेळेस सल्फर टाकून दिलं आपण अगोदर, मग रोटर मारला आपण आणि पेरणीसोबत आपण चोवीस चोवीस झिरो तीन पोते टाकले.
म्हणजे रोटरच्या अगोदर. बरं बरं बरं. आता हे तुमचं जानेवारी महिन्यामध्ये प्लॉट असल्यामुळं आज तीस दिवस कंप्लीट झाले, ते एकतीस दिवस जमीन भिजवून पेरणी केली होती का?
हो, जमीन भिजून पेर जमीन भिजून पेरायचे कारण म्हणजे एक समान उगवणी होते.
जमीन भिजवून पेरणी केली होती. हम्म, हम्म.
जर आपण वाळल्यामध्ये पेराल तर कुठं कमी जास्त होऊ शकतं, त्याच्यामुळं भिजून पेरलेले कधीही उत्तम.
हां हां, भिजून पेरलेलं कधी उत्तम. बरं, खतामध्ये म्हणलं चोवीस चोवीस. आता फवारणी काय काय केलं इथं?
आपण उगवल्यानंतर पंधराव्या दिवशी आपण स्प्रे घेतला पहिल्यांदा, बायोविटॅक्स घेतला, त्याच्यानंतर बुरशीनाशक घेतला, हेक्झाकोनाझोल तर घेतलाय.
पंधराव्या दिवशी पहिला स्प्रे. बर. हम्म, हम्म, हम्म.
दुसऱ्यांदा पाच म्हणजे विसाव्या दिवशी आपण धनजाईम, त्याच्यानंतर टॅपसेल आणि
बर. हम्म. तर आता सध्याला दोन फवारणी तुमची वीस दिवसाच्या दरम्यान झाली. आता तिसरी फवारणी पण झाली का इथं?
तिसरी फवारणी पण झालेली आहे.
तीन फवारण्या आजपर्यंत झालेल्या आहेत. खुरपणी कितव्या दिवशी केले सर?
खुरपणी तेविसाव्या दिवशी.
खुरपणी तेविसाव्या दिवशी.
ॲक्च्युली वीस दिवसाला करायला पाहिजे, लेबर प्रॉब्लेममुळे तीन दिवस लेट झालेला आहे.
हम्म, हम्म. तीन दिवस लेट झालं. तर सर आता बरेच शेतकरी म्हणत असतात की कोथिंबीर सहजासहजी दोन वेळेस किंवा तीन वेळेस सक्सेस होऊ शकते, पण अक्षरशः शेतकरी बांधवांनो तर तुम्ही पाहू शकतायत पाच वेळेस लगातार पेरणी झालेला प्लॉट आहे हा. जणू असं वाटतं की या प्लॉटमध्ये आल्यानंतर पहिल्याच वेळेस आपण कोथिंबीर पेरणी केली अशी शंभर टक्के इथं उगवण झालेली आहे. आणि आता हे पाणी नियोजनासाठी या शेतकऱ्यांनी मिनी स्प्रिंकलरचा वापर इथं करण्यात आलेला आहे. सर, आता इथून पुढे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मिनी स्प्रिंकलर, आता बरेच शेतकरी आता विचारणार आपल्याला की मिनी स्प्रिंकलर करावं का रेन पाईप करावं, तर तुमचा सल्ला काय असेल? आता तुमच्याकडे ऑलरेडी सेटअप असल्यामुळे तुम्ही मिनी स्प्रिंकलर घेतले,
असल्यामुळं आम्ही मिनी स्प्रिंकलर, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी रेन पाईप केलेलं उत्तम राहील.
रेन पाईप पण केलेलं उत्तम आहे की
कारण रेन पाईपनं काय होणार आहे, डेली तुम्ही आता टेम्परेचर वाढत असल्यामुळं डेली पाणी देणं गरजेचं आहे.
डेली पाणी देणं गरजेचं आहे.
त्याच्यामुळं मिनी स्प्रिंकलरच्या ऐवजी रेन पाईप केलं तर खर्च कमीमध्ये होऊ शकते शेतकऱ्यासाठी.
अच्छा अच्छा. तर अजून एक मोठा प्रश्न आहे इथं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ह्याला मार्केट कधी असतं? तुम्ही किती वर्षापासून कोथिंबीर करतायत?
आता मी तीन वर्षापासून करतो.
तीन वर्षापासून लगातार कोथिंबीर तुमची तीन चार एकर तीन चार एकर असते,
हो, कंटिन्यू कमीत कमी अडीच एकरच्या पुढेच आपला प्लॉट असतो. हां,
दरवर्षी असणार म्हणजे असणार. आता तुमचे मागच्या जूनपासून दोन हजार चोवीस जूनपासून आता तब्बल साडेतीन एकरच्या क्षेत्रामध्ये खर्च वजा सोडून आपल्याला मुनाफा काय येतो?
टोटल माझ्या ह्याच्या साडेतीन एकरमध्ये चार लाख पस्तीस हजार टोटल उत्पन्न आहे जूनपासून.
बर बर जूनपासून. हम्म हम्म. तर किती वेळेसचे प्लॉट सक्सेस झाले?
प्लस ज्यावेळेस बाराशे रुपये रेट होता त्यावेळेस प्लॉट नेमका फेल झालेला आहे माझा.
हम्म. बर बर.
म्हणजे ते पण ॲडिशनल राहू शकला असतं जर आपण विचार केला असतो तर, तरी पण एक तीन लाख रुपये तरी याच्यामध्ये नेट खर्च वजा जाता राहिलेले आहेत.
हां हां. आता बरेच शेतकरी म्हणतात की आता सध्याला पण शंभर ते दीडशे रुपये प्रति कॅरेट खरेदी चालू आहे, तर तीन साडेतीन एकरच्या हिशोबाने आपण सहज पाचशे सहाशे सातशे पर्यंत कॅरेट काढू शकतायत.
हम्म, हम्म. आता माझ्या हिशोबानं मी जे तीन वर्षापासून जे करतोय तर एकरी तीनशे कॅरेट सहज निघायला पाहिजे.
सहज निघतात. दहा किलोच्या कॅरेट दहा दहा किलोच्या कॅरेटच्या हिशोबाने जर विचार केला तर तीस क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पन्न सहज जातं.
ज्या चांगला जर प्लॉट असेल तर चारशे कॅरेट होतात, उत्पन्न मिळू शकतं.
म्हणजे एकरी आपल्याला तीन टन ते उत्पन्न आपल्याला सहज मिळतं. बरं, आता इथं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आता इथून पुढे तुमचा दुसरा पण प्लॉट होणार आहे, तर त्या क्षेत्रासाठी तुमचे काय म्हणजे असं पूर्वनियोजन आहे थोडक्यात ते पण कळवा इथं.
हो, नियोजन म्हणजे आपण अगोदर व्यवस्थित पाळी मारून घेणे, त्याच्यानंतर उन्हाळ्यात तर तुम्ही शंभर टक्के पाणी देऊन पेरायला उत्तम राहील, कारण एक समान उगवण त्याच्याशिवाय होणार नाही.
हम्म. हां बरोबर, एक समान त्याच्याशिवाय उगवण होणार नाही.
आणि शक्यतो बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरू नका, कारण ते तुम्हाला पूर्ण पुढच्या पूर्ण प्लॉट निघेपर्यंत त्याचा बेनिफिट तुम्हाला राहतो.
हम्म, हम्म. बीज प्रक्रिया करणे बरोबर आहे, बरोबर आहे. जिथं मर असेल किंवा आपल्याली वाढ कमी जास्त होणे, सगळ्यात महत्त्वाची बीज प्रक्रिया केल्यामुळं बियाण्याची सुप्तावस्था चांगल्या रीतीनं फुगून येते.
हां, एक सार एकसारखे वाढ. हो,
आणि आता बरेच शेतकरी विचारतात आता हे व्हेरायटी कोणती आहे, बियाणं कोणतं आहे?
कास्ती, गावरान कास्ती.
कास्ती गावरान आहे. बरेच शेतकरी म्हणतात की ह्या बियाण्याला म्हणजे रगडायचं का?
नाही, काही आम्ही काहीच नाही नाही जसं आहे तसं पेरलं आपण.
तुम्ही रगडलं होतं का? ॲज it is बीज प्रक्रिया करून डायरेक्ट? बरं, आता तुम्हाला थोडं हे पेरणीबद्दल, ट्रॅक्टरबद्दल काय माहिती आहे का?
हो, हां,
त्याची फिरकी, आता पेरणी यंत्र कोणतं होतं तुमचं?
पेरणी ट्रॅक्टरचं म्हणजे धरतीचं त्या कंपनीचे होते.
हम्म, हम्म. त्याची खाच किंवा फिरकी सेटिंग तेवढं काय सांगता येईल?
सेटिंग आता कसं आहे, प्रत्येक ट्रॅक्टरवरती ते वेगवेगळ्या सेटिंगनुसार पेरत असतात. ते लोकलच्या ड्रायव्हरला माहीत असते ते कुठल्या पेरण किती एकर बियाण्याला पडायला पाहिजे एकरी, त्या हिशोबानं पेरणी करणं गरजेचं आहे.
बरं, अच्छा अच्छा, बरं बरं. आता एक एकरच्या हिशोबानं आता खर्च काय जातो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये?
अठरा ते वीस हजार रुपये
अठरा ते वीस हजार. त्याच्यामध्ये तुमचं रोटर, फवारणी, खत, बियाणं किंवा लेबर.
बियाणे, खत, तीन स्प्रे आले, खुरपण आले, एक वीस हजार रुपये जर खर्च सहज होऊ शकतो.
हम्म, हम्म. सहज जातं एक एकरमध्ये. तर आता इथून पुढे समजा बरेच शेतकरी जर कोथिंबीर शेती जर करणार असेल तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्यांच्यासाठी म्हणजे काय चॅलेंज असू शकतो, म्हणजे आपण कशावरती काम करायला पाहिजे?
उन्हाळ्यामध्ये एकच चॅलेंज आहे, टेम्परेचर मेंटेन करणे.
हम्म, हम्म.
त्याच्यासाठी पाणी नियोजन डेली तुम्हाला केलंच पाहिजे.
हा, आता या प्लॉटला आपण पाणी जर तर मिनी स्प्रिंकलरमधून केलं, असं काय टेम्परेचर जास्त वाढलं नव्हतं म्हणून आपण सध्याला दिवसा पण पाणी इथं दिलंय.
हां,
पण इथून पुढे जर पाणी जर द्यायचं असेल आपल्याला तर त्यावेळेस काय करावं लागेल?
एक तर मी मिनी स्प्रिंकलर ज्यांच्याकडे अवेलेबल आहे त्यांनी करावं, किंवा मग सहज आपला rain pipe.
हम्म. Rain pipe, Rain pipe.
Rain पाईपमुळं काय होईल माहिती आहे का, तुम्ही ॲट अ टाईम सर्व प्लॉटवर अंथरून ठेवल्यामुळे तुम्ही वन टाईममध्ये तुम्ही एका दिवसात भिजवू शकता.
हम्म, हम्म. पाणी देऊ शकतात. पाणी आपण संध्याकाळच्या वेळेस किंवा रात्री पाणी देणे टाळण्यात यावे.
फक्त उन्हा उन्हामध्ये पाणी देऊ नये.
चालेल सर, पुन्हा एकदा तुमचं पूर्ण ॲड्रेस सांगा.
कोथळी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव. शेतकरी बांधवांनो, तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी प्लॉट थोडं फिरवून दाखवतो. आता हे कुठं कुठं आपल्याला हे म्हणजे पाण्याची कमतरता, म्हणजे ज्यावेळेस आपण पेरणी केली होती त्या दरम्यान पहिल्या टप्प्यामध्ये पाणी कमी पडलं होतं, म्हणून इथं उगवण आपल्याला कमी दिसते. पण शेतकरी बांधवांनो, उगवण तर झालेले आहे, नंतर पाणी एक लेवल मॅचअप न मिळाल्यामुळे थोडं तुम्हाला हे प्लॉट दोन नंबरसारखं दिसत, म्हणजे इकडली कोथिंबीर तर छान आहे पण या टप्प्यातली कोथिंबीर तुम्हाला थोडं खाली दिसत आहे. तर त्याचं एकमेव कारण म्हणजे ह्यांनी पाणी देते वेळेस थोडं चूक झाली होती. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण अशी सर्व जर संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.